sharad pawar राजकारणातलं एक मोठं नाव आणि एक प्रभावी राजकारणी. पवारांनी एखादी गोष्ट जर ठरवली तर ती केल्याशिवाय ते शांत बसत नाहीत. आजवरचा इतिहास आहे, जे जे पवारांच्या विरोधात गेले त्यांचं राजकारणच पवारांनी संपवलंय. गेल्या लोकसभेत पवारांनी अवघ्या महाराष्ट्राला त्यांची ताकद काय आहे ते दाखवून दिलं होतं, पण विधानसभेला मात्र त्यांचा पराभव झाला आणि तेव्हापासूनच sharad pawar आता राजकारणातून बॅकफुटला जातील असं वाटत होतं. खरं तर sharad pawar कधीही काहीही करू शकतात हे तर स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदींना पण माहिती आहे. त्यामुळे ते कधी कोणता डाव टाकतील ते कोणीही सांगू शकणार नाही. आत्ताही तेच घडलंय. sharad pawar यांच्या काही हालचालींवरून असं दिसून येतंय की शरद पवारांनी विधानसभेत झालेली हार पचवली आहे आणि ते आता काहीतरी मोठा डाव टाकण्याच्या तयारीत आहेत. असं म्हणण्यामागचं कारण काय आहे जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. 100 दिवसात एक विकेट पडली, पुढच्या 6 महिन्यात एक विकेट पडणार, हे सुप्रिया सुळेंचं वाक्य सध्या बरंच चर्चेत आहे. अर्थात या विधानानं धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याचं संपूर्ण क्रेडिट तर नाही, पण राजीनाम्यामागं मास्टरमाइंड मात्र शरद पवारच आहेत असं काहीसं सिद्ध होतंय, अशी चर्चा देखील चालू झाली आहे. तर दुसरीकडे शशिकांत शिंदेंनी हॅलो ऐवजी जय शिवराय म्हणा असं स्टेटमेंट केलंय. म्हणजे एकूणच काय सांगायचं की sharad pawar यांच्या हालचाली आता बदलतायत. खरं तर sharad pawar कधी कोणता डाव टाकतील आणि शांत राहून पण कधी कोणाचा कार्यक्रम करतील हे कोणीही सांगू शकत नाही. सध्या त्यांच्या हालचाली पण बदलत आहेत आणि ते पुन्हा ऍक्टिव्ह मोडवर येताना पाहायला मिळत आहेत. विधानसभेला पराभव झाल्याच्या नंतर काही दिवस पवार शांत होते, पण अचानकच त्यांनी एकनाथ शिंदेंचे गुणगान केल्याचं आणि त्यांचा सत्कार केल्याचा फोटो आणि व्हिडिओ समोर आले. नवी दिल्ली येथील 98व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे स्वागताध्यक्ष sharad pawar यांच्या हस्ते महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा महादजी शिंदे राष्ट्रगौरव पुरस्काराने सन्मान करण्यात आला. यावेळी शरद पवारांनी एकनाथ शिंदेंचं कौतुक देखील केलं. त्यानंतर महाविकास आघाडीत नाराजी नाट्य सुरू झालं होतं आणि sharad pawar नक्की कोणत्या भूमिकेत आहेत यावर तर्कवितर्क काढले जाऊ लागले. पण शेवटी तेच sharad pawar यांचा अंदाज कोणालाच लावता येत नाही. धनंजय मुंडेंच्या प्रकरणात पण असंच काहीसं झालं. एक एक संधी साधत पवारांनी मुंडेंविरोधात डाव टाकले तेव्हा देखील sharad pawar जुन्या रागाचा वचपा काढतायत असं बोललं गेलं. sharad pawar एका मुलाखतीत बोलले होते की धनंजय मुंडे लायकी नसलेला माणूस आहे, त्यांच्याबद्दल आज मी शेवटचं बोलेन, इथून पुढे मी त्यांच्याबद्दल काहीही बोलणार नाही. अर्थात तसं झालं देखील. sharad pawar मुंडेंवर काहीही बोलले नाहीत, पण शांत राहूनच त्यांनी मुंडेंचा गेम केला असं बोललं जातंय. पण या 2-3 महिन्यांत sharad pawar जरा जास्तच चर्चेत आल्याचं पाहायला मिळतंय. त्यातल्या त्यात आता तर पवारांच्या बदललेल्या हालचाली आणि त्यांच्या शिलेदारांच्या बदललेल्या भूमिका पाहून त्यांनी आता हार पचवली आहे आणि पुन्हा ऍक्टिव्ह मोडवर येत राजकारणात अनेक नवे डाव टाकण्याच्या भूमिकेत आहेत असं बोललं जातंय.
पहिला मुद्दा म्हणजे सुप्रिया सुळेंनी संसदेत मुंडेंची कुंडली मांडणं, त्यानंतर मस्साजोगला जाणं, यावरून कळतंय की सुप्रिया सुळेंनी साधलेलं टायमिंग म्हणजे शरद पवारांच्या डोक्यात काहीतरी वेगळंच सुरू आहे. त्यात आता तर सुप्रिया सुळेंनी विधान केलंय की 100 दिवसात एक विकेट पडली, आता 6 महिन्यात दुसरी पडेल. बरं, सुप्रिया सुळे एवढंच बोलून शांत बसल्या नाहीयेत, त्यांनी अजितदादांवर देखील हल्लाबोल केलाय. त्यांनी स्पष्टपणे म्हटलंय की बरं झालं पक्ष फुटला, असल्या लोकांसोबत मी काम केलंच नसतं, एकतर ते पक्षात राहिले असते नाहीतर मी राहिले असते. सुप्रिया सुळेंच्या या विधानांनी हे दिसून येतंय की पक्ष फुटला, पराभव झाला, पण यातून ते बाहेर आलेत आणि आता नवीन काहीतरी रणनीती घेऊन राष्ट्रवादी शरद पवार पक्ष पुन्हा मैदानात उतरला आहे. नोव्हेंबरमध्ये झालेल्या निवडणुकांपासून राष्ट्रवादी शरद पवार पक्ष फार काही ऍक्टिव्ह दिसला नाही. त्यांचा पक्ष ऍक्टिव्ह झाला ते मस्साजोगचे सरपंच यांची हत्या झाल्यानंतर शरद पवार यांनी त्यांच्या कुटुंबियांची भेट घेतली तेव्हापासूनच. त्यांच्या पक्षाचे आमदार पण काही जास्त बोलत नव्हते, पण गेल्या एक महिन्यांपासून सुप्रिया सुळे ज्याप्रमाणे माध्यमांसमोर येत आहेत आणि स्टँड घेत आहेत त्यावरून चित्र बदलत असल्याचं पाहायला मिळतंय. दुसरा मुद्दा म्हणजे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, हर्षवर्धन पाटील, शशिकांत शिंदे आणि रोहित पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत सांगलीत राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचा मेळावा झाला. त्यावेळी शशिकांत शिंदेंनी कोणताही फोन आला तरीही आता हॅलो ऐवजी जय शिवराय म्हणायचं असा निर्धार सांगितलाय. छत्रपती शिवाजी महाराज शेवटपर्यंत लढले आणि त्यांनी कधीही हार नाही मानली. त्यांच्यासोबत जे शेवटपर्यंत लढले ते सर्व इतिहासामध्ये अजरामर झाले. तुम्ही सुद्धा पक्षासोबत शेवटपर्यंत लढा असं आवाहन शिंदेंनी कार्यकर्त्यांना केलं. त्यानंतर लगेचच जयंत पाटलांनी जय शिवराय असं ट्विट केलं. पण आता महत्त्वाचा प्रश्न समोर येतोय तो म्हणजे जय शिवराय म्हणायचं हा मुद्दा आत्ताच का काढला गेला, त्याचं कारण काय असेल? तर त्याचा अंदाज असा वर्तवला जातोय तो म्हणजे विधानसभेत महाविकास आघाडीला हिंदुत्ववादीच मुद्द्यांचा फटका बसला आहे असं बोललं गेलं. त्यामुळे हिंदुत्ववादी मुद्द्यांकडे वाटचाल करण्यासाठीचं हे पहिलं पाऊल शरद पवार पक्षाने उचललेलं असू शकतं आणि यावरूनच असं बोललं जातंय की शरद पवार यांनी हार पचवली आहे आणि ते पुन्हा राजकारणात सक्रिय व्हायला लागलेत. आणि शरद पवार यांचं ऍक्टिव्ह होणं म्हणजेच आता कोणाचा तरी गेम होणार हे नक्की. यावरून तुम्हाला काय वाटतं, शरद पवार पुन्हा ऍक्टिव्ह मोडवर येत कोणते डाव साधतील ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.